त्याला वरच्यावर झोपला पाहिजे. त्याचं पाय असं हिवायला लागले पुढचं.
नेटाय म्हणा हे त्याला.
हा, नाही नाही, थोडं थोडं तरी झोपला पाहिजे गाडीला. सरळ पाय व्हायला लागले ते. हो, पण गाडीला छकडी लावायला जरा.
बादशाह त्या बघ, सात मुरडण वाढल्यात. सांग, दाखव त्याला. जा तिथं राजूभाऊच्या तिथं बघ.
त्यांचं शूटिंग.
मग
घरचा खोंडाचं त्यांचा ना.
हा, मग थोडं झाली का खाली त्याच्या वावरात, घरच्या रोटरलेल्या वावरात.
थोडं थोडं गाडीला छकडीला झोपला पाहिजे, आदत असलं तरी काय.
तेवढाच बरं का मोड.
मोबाईल बघून इथं फंड बघायला.
तुम्ही एकदम झोपाय जाणार की अंग देणार टाकून, नाही तर काय होणार, कस काय बघणार, भीती मरत नाही ना.
तेवढं.
ते झुपलं पाहिजे आता खरं त्याला. कशाला का ना मोकळ्या गाडीला म्हण.
गाडीला मग.
नाही नाही, ही तुमची जूट वार्ताय.
छकडी बिकडीला ह्याला त्याला घालायचं, त्याला मोड राहील.
आणि याचं जायला अनपडवाडी शाळेत.
अतिशय जातीवंत नामांकित ही खिलार गाय दीपक झांजुर्णे, बावधन.
आपण हिथंच मार खातो.
अमर.
इकडे खाली बघा तुम्ही.
त्याचं वासरू त्या दिवशी आम्ही 8 मुरडानं काढले तर रस्त्याच्या मायात त्याच्या मोबाईल हे बघ.
नाही नाही, बघितले की.
नाही नाही, झोपलेलं कुठं बघितलंस तू?
एकच पाडते तिकडे.
होय.